नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षा डिजिटल लर्निंग या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 19 नोव्हेंबर 2024. तर आपल्या daily current affairs सिरीजमधील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक आज आपण अभ्यासूया. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, इफ्फी 2024च्या आंतरराष्ट्रीय ज्युरीचे अध्यक्ष कोण बनले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे आशुतोष गोवारीकर. चित्रपट निर्माते आशुतोष गोवारीकर यांची भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव 2024साठी आंतरराष्ट्रीय ज्युरीचे अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर बघा, आशुतोष गोवारीकर यांनी जोधा अकबर, लगान आणि स्वदेश या चित्रपटांचे दिग्दर्शन केलेले आहे. तर इफ्फी 2024चे आयोजन कोठे करण्यात येणार आहे? तर 20 ते 28 नोव्हेंबर दरम्यान गोवा या ठिकाणी या महोत्सवाचे आयोजन करण्यात येणार आहे. नेक्स्ट आहे, प्रीमियर रणजी ट्रॉफी स्पर्धेच्या इतिहासात एका डावात सर्व 10 बळी घेणारा भारताचा तिसरा गोलंदाज कोण ठरला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे अंशुल कंबोज. नोव्हेंबर 2024 मध्ये हरियाणाचा वेगवान गोलंदाज अंशुल कंबोजने रणजी ट्रॉफी सामन्यात केरळचे सर्व 10 बळी घेत इतिहास रचलेला आहे. तर प्रीमियर रणजी ट्रॉफी स्पर्धेच्या इतिहासात गोलंदाजाने एका डावात सर्व 10 विकेट घेणारा तिसरा खेळाडू तो ठरलेला आहे. तर पहिले दोन खेळाडू कोण होते बघा, प्रेमांशू चटर्जी हा पश्चिम बंगालचा खेळाडू होतो, तर त्याने 1956-57 मध्ये हा विक्रम केलेला होता. दुसरा खेळाडू आहे प्रदीप सुंदरम, राजस्थानचा खेळाडू आहे, तर त्याने 1985-86 मध्ये हा विक्रम केलेला होता. तर नोव्हेंबर 2024 मध्ये प्रीमियर रणजी ट्रॉफी स्पर्धेच्या इतिहासात एकाच डावात सर्व 10 बळी घेणारा भारताचा तिसरा गोलंदाज ठरलेला आहे अंशुल कंबोज, जो हरियाणाकडून खेळतो. नेक्स्ट आहे, दुबई स्पोर्ट्स काउन्सिलचे क्रीडादूत म्हणून कोणत्या भारतीयांची नियुक्ती करण्यात आली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे हरभजन सिंग आणि सानिया मिर्झा. नोव्हेंबर 2024 मध्ये भारताचा माजी क्रिकेटपटू हरभजन सिंग आणि महिला टेनिसपटू सानिया मिर्झा यांची दुबई स्पोर्ट्स काउन्सिलच्या क्रीडादूत म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर बघा, दुबई स्पोर्ट्स काउन्सिलच्या क्रीडादूत म्हणून 4 व्यक्तींची नियुक्ती करण्यात आलेली आहे. यामध्ये भारताचे 2 आहेत, माजी क्रिकेटर हरभजन सिंग आणि महिला टेनिसपटू सानिया मिर्झा. आणि दुसरे 2 व्यक्ती कोण आहेत? तर फ्रेंच फुटबॉलपटू पॅट्रिस एव्हरा आणि रशियाचा खाबीब नुरमागोमेडोव यांची क्रीडादूत म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. नेक्स्ट आहे, अलीकडेच कोणत्या राज्य सरकारने इलेक्ट्रिक वाहनांसाठी रस्ता आणि नोंदणी करात 100% सूट जाहीर केली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे तेलंगणा.
नोव्हेंबर 2024मध्ये रस्ते कर धोरणाबाबत एक मोठा निर्णय घेत तेलंगणा सरकारने राज्यातील इलेक्ट्रिक वाहनांसाठी रस्ते आणि नोंदणी करांवर 100% सूट देण्याची घोषणा केली आहे. तर या निर्णयानुसार तेलंगणामध्ये खरेदी केलेली आणि नोंदणीकृत केलेली कोणतीही EV 31 December 2026 पर्यंत कर सूट मिळवण्यास पात्र असणार आहे. नेक्स्ट आहे, व्यवसायातील पहिल्या फॉर्च्यून 100 सर्वात शक्तिशाली व्यक्तींच्या यादीत एकमेव भारतीय कोण आहे? तर याचे योग्य उत्तर आहे मुकेश अंबानी. नोव्हेंबर 2024मध्ये अमेरिकन फॉर्च्यून मासिकाने व्यवसायातील 100 सर्वात शक्तिशाली लोकांची पहिली यादी प्रसिद्ध केलेली आहे. तर यामध्ये टेस्ला आणि स्पेसएक्सचे संस्थापक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी एलोन मस्क हे अग्रस्थानी आहेत. भारतातील रिलायन्स इंडस्ट्रीज लिमिटेडचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक मुकेश अंबानी हे या यादीमध्ये 12व्या स्थानावर आहेत आणि भारतातील एकमेव व्यक्ती आहेत ज्यांचे या 100 सर्वात शक्तिशाली व्यक्तींच्या यादीत समावेश करण्यात आलेला आहे. तर मुकेश अंबानी यांची संपत्ती ही 100 अब्ज डॉलरच्या आसपास आहे. मुकेश अंबानी 12व्या स्थानावर आहेत. तसेच 6 भारतीय वंशाच्या व्यक्तीचाही या यादीमध्ये समावेश करण्यात आलेला आहे. नेक्स्ट आहे, मिस युनिव्हर्स 2024चा खिताब कोणी जिंकला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे व्हिक्टोरिया केजेर. मिस युनिव्हर्स स्पर्धा 2024, तर ही आवृत्ती आहे 73वी. ठिकाण होते मेक्सिको सिटी या ठिकाणी आयोजन करण्यात आलेले होते आणि या स्पर्धेचे विजेता ठरलेले आहे व्हिक्टोरिया केजेर, डेन्मार्कचे आहे. प्रथम उपविजेता चिदिम्मा आदेसिना, नायजेरिया. द्वितीय उपविजेता मारिया फर्नांडा बेल्ट्रॉन, मेक्सिको. तर भारताकडून या स्पर्धेमध्ये रिया सिंघा सहभागी झालेली होती. ती 30 मध्ये तिचा समावेश झालेला होता. नेक्स्ट आहे, कोणत्या देशाने पंतप्रधान मोदींना the Grand Commander of the Order of the नायजरने सन्मानित केले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे नायजेरिया. नोव्हेंबर 2024मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी नायजेरिया देशाच्या दौऱ्यावर आहेत. तर नायजेरियाने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना the Grand Commander of the Order of the Niger या सर्वोच्च राष्ट्रीय सन्मानाने सन्मानित केलेले आहे. तर ब्रिटनच्या महाराणी एलिझाबेथ नंतर हा सन्मान मिळवणारे पंतप्रधान मोदी हे दुसरे परदेशी व्यक्ती आहेत. म्हणजेच नायजेरिया देशाचा सर्वोच्च सन्मान आहे the Grand Commander of the Order of the Niger. या पुरस्कारांना आधी ब्रिटनच्या महाराणी एलिझाबेथ यांना सन्मानित करण्यात आलेले होते आणि त्यानंतर हा सन्मान मिळवणारे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे दुसरे परदेशी व्यक्ती आहेत. तसेच नरेंद्र मोदी यांना हा 17वा सर्वोच्च पुरस्कार आहे जो इतर देशांनी दिलेला आहे. नेक्स्ट आहे, कोणत्या संस्थेने 6G साठी बुद्धिमान रिसीव्हर विकसित केला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे IIT Indore. IIT इंदूरने लष्करी दळणवळण सुरक्षा वाढवण्यासाठी 6G आणि इंटेलिजंट रिसीव्हर विकसित केले आहे. हे डॉक्टर स्वामीनाथन आर यांच्या नेतृत्वाखाली तयार करण्यात आलेले आहे. हे रेडिओ फ्रिक्वेन्सीचा वापर सुधारवते.
नेक्स्ट आहे, अलीकडेच प्रजनेश गुणेश्वरन यांनी कोणत्या खेळातून निवृत्ती घेतली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे टेनिस. आशियाई क्रीडा स्पर्धेतील पदक विजेता प्रजनेश गुणेश्वरने टेनिसमधून निवृत्ती घेतली आहे. गुणेश्वरनने कारकिर्दीतील उच्च रँकिंग 75 गाठले होते, ज्यामुळे तो ओपन एरामध्ये 8व्या क्रमांकाचा भारतीय खेळाडू बनला होता. 2018च्या एशियाई क्रीडा स्पर्धेत त्याने कांस्य पदक जिंकले होते, तर 2019 मधील सर्व 4 ग्रँड स्लॅमच्या मुख्य ड्रॉमध्ये तो खेळलेला होता. नेक्स्ट आहे, कोणत्या देशाने तस्करी केलेल्या 1440 पुरातन वस्तू भारताला परत केल्या आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे अमेरिका. नोव्हेंबर 2024मध्ये अमेरिकेने पवित्र मंदिरातील मूर्तींसह 1440 पुरातन वास्तू भारताला परत केल्या आहेत. या वास्तू तस्करी करून अमेरिकेत पाठवण्यात आल्या होत्या. यांची किंमत दशलक्ष डॉलर एवढी असेल. परत आलेल्या शिल्पांपैकी एक दैवी नृत्यांगना दर्शवते, ज्याला 1980च्या दशकाच्या सुरुवातीला मध्य प्रदेशातील एका मंदिरातून लुटण्यात आले होते. दुसरी मूर्ती ही तानसेर माता देवी होती, जी 1960च्या सुरुवातीस राजस्थानमधील तानसेर महादेव गावातून लुटण्यात आलेली होती. नेक्स्ट आहे, FISU world university championship 2024 नेमबाजीमध्ये भारताने किती पदके जिंकली आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे 24. भारतीय नेमबाजांनी FISU world university चॅम्पियनशिपमध्ये 24 पदके जिंकली आहेत. यामध्ये 9 सुवर्ण, 9 रौप्य आणि 6 कांस्य पदकांचा समावेश आहे. ही championship doctor Karni Singh shooting range, Navi Delhi येथे आयोजित करण्यात आली होती. खेळाचा शुभंकर ट्रंकी म्हणजेच हत्ती होता. यामध्ये ऐश्वर्या प्रताप सिंग तोमरने 3 सुवर्ण आणि 1 रौप्य पदक जिंकले. तसेच पलक गुलियानेही 3 सुवर्ण आणि 1 रौप्य पदक जिंकलेले आहे. नेक्स्ट आहे, दरवर्षी आंतरराष्ट्रीय विद्यार्थी दिन कधी साजरा केला जातो? तर 17 नोव्हेंबर रोजी. आंतरराष्ट्रीय विद्यार्थी दिन दरवर्षी 17 नोव्हेंबर रोजी साजरा केला जातो. 1939मध्ये प्रागमधील एका विद्यापीठावर नाझींनी केलेल्या हल्ल्याचे प्रतीक म्हणून हा साजरा केला जातो. नाझींनी अनेक विद्यार्थ्यांना कैद केले आणि अनेकांना ठार मारले आणि छळ केला होता. त्यानिमित्तानं दरवर्षी आंतरराष्ट्रीय विद्यार्थी दिन हा 17 नोव्हेंबर रोजी साजरा केला जातो. तर भारतामध्ये जागतिक विद्यार्थी दिन हा आपल्या अब्दुल कलाम यांच्या जयंतीनिमित्त साजरा केला जातो. नेक्स्ट आहे, कोणत्या देशाने अलीकडेच ग्लोबल एनर्जी एफिशियन्सी अलायन्स सुरू केले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे UAE. November 2024मध्ये UAEने अझरबैजान येथे आयोजित COP29 दरम्यान ग्लोबल एनर्जी एफिशियन्सी अलायन्सची स्थापना करण्यासाठी एक महत्त्वाकांक्षी उपक्रम सुरू केलेला आहे. या उपक्रमाचे उद्दिष्ट 2030 पर्यंत जागतिक ऊर्जा कार्यक्षमता दर दुप्पट करणे आणि उत्सर्जन कमी करण्यासाठी योगदान देणे हा आहे.
नेक्स्ट आहे, दिल्लीच्या बनसेरा पार्कमध्ये कोणाचा 20 फूट उंच पुतळा बसवण्यात आला आहे? तर बिरसा मुंडा यांचा. 15 नोव्हेंबर 2024 रोजी बिरसा मुंडा यांच्या 150व्या जयंतीनिमित्त दिल्लीच्या बनसेरा पार्कमध्ये 20 फूट उंच पुतळा बसवण्यात आला आहे. याचे उद्घाटन केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या हस्ते करण्यात आले आहे. या मूर्तीचे वजन 3000 किलो एवढे आहे. नेक्स्ट आहे, राजकुमारी युरिका कोणत्या देशाच्या राजघराण्यातील आहे ज्यांचे नुकतेच निधन झाले? तर जपान या देशाच्या. नोव्हेंबर 2024 मध्ये जपानच्या सर्वात जुन्या राजघराण्यातील सदस्य असलेल्या राजकुमारी युरिका यांचे वयाच्या 101व्या वर्षी निधन झाले आहे. त्यांचे लग्न 1941 मध्ये प्रिन्स मिकासासोबत झाले होते. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.